नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला पंक्तीतील कांद्याची भाजी बनवून दाखवते. जी भाजी ज्या असं आहे प-, कांद्याची भाजी की ती सर्वांना आवडते. पंक्तीला तर बनवली म्हणजे इतकी छान टेस्ट असते तिची खूपच. इथे मी हे जवळजवळ आठ ते दहा मोठे कांदे घेतलेले आहे आणि ती कट केलेले आहेत. उभा कट केला आहे कांदा. कुकर ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकले, तेल ऑलरेडी गरम झालंय. आता जिरं घालते आणि कांदा त्यात ॲड करते. हे बघा, कांदा त्यात घातलेला आहे मी. आता हे थोडंसंच मीठ घालते. आपल्याला पाणी एकदम किंचित घालायचं आहे, कारण कांद्याला ऑलरेडी पाणी सुटतं आणि मग म्हणून मग ती जास्त पातळ होते, शिजायला थोडा त्रास होतो पाणी आटवायला, म्हणून कांदा थोडं कमी पाणी घालून शिजवायचा. पाणी घालते थोडं आणि कुकर लावून देते. आपल्याला इथे शिटी काढायची नाही आहे, फक्त सुरसुर वाजलं म्हणजे बंद करून द्यायचा आहे. कांदा शिजून जातो. गॅस फुलच ठेवायचा. इथे बघा, आता सुरसुर व्हायला लागलेलं आहे कुकरचं. गॅस बंद करून देऊ. जोवर कुकर गार होतो तोवर आपण इथे अद्रक आणि लसूण वगैरे जे साहित्य लागणार आहे ते कुटून घेऊ. त्याला फक्त जास्त साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये तयार होते ती पंक्तीची भाजी. इथे बघू शकतात बघा कांदा किती छान शिजलाय. राई घालायची, राई तडकू देऊ. राई तडकल्यावरती लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची. पंक्तीची आहे म्हणून आपल्याला थोडं जास्तच लागणार आहे लसूण अद्रक, म्हणजे सर्व मसाले जास्त लागणार आहेत. वा, काय छान सुगंध सुटला आहे. त्यानंतर लगेच कैरी घालायची. लसूण आणि अद्रकचा छान असा स्मेल येतोय. उन्हाळ्यामध्ये पंक्तीसाठी जनरली कांद्याची भाजीच केली जाते आणि लोकांना खूप आवडते ती, लोक आवडीने खातात. त्यात आता आपल्याला ऍड करायचं आहे चटणी, ती जास्तच घ्यायची आहे कारण भाजी स्पायसी असते, कांदा गोड असतो. तर त्यानंतर धन्याचं कूट आहे आणि हळद आहे, ते मी आता त्यात घालते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, तुम्ही किती तिखट लागतं तुम्हाला किती नाही लागत त्या हिशोबाने.
थोडं आता ते परतल्या परतल्यावरती त्यात पाणी घालू आणि तेल सुटू देऊ. चवीनुसार मीठ घालू. शिजताना आपण थोडं मीठ घातलेलं आहे म्हणून आता थोडं कमीच घालायचं मीठ.
आता तो.
बघा इथे बघू शकता छान तवंग आलेला आहे. आता त्यात हा कांदा घालून घेऊ. बघा कांद्याला किती पाणी सुटलेलं आहे. मिक्स करून घेते छान आणि भाजी शिजवून घेते. ही खानदेश स्पेशल का-, कांद्याची भाजी आहे पंक्तीतील. बघा आता इथे ही भाजी अशी टाकलेली आहे मी आता शिजायला. तिला झाकण ठेवून शिजू देते, मग आपण शिजल्यावरती बघू ती. भाजी झालेली आहे इथे आणि ही छान लसलशीतच ठेवायची असते. पंक्तीची भाजी अशीच असते. आता त्यात कोथिंबीर घालू आणि खायला सर्व करू. पंक्तीची कांद्याची कांद्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ते न-, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.